अजेंडा आमचा जो आहे तो आम्ही सर्व पक्ष मिळून त्या ठिकाणी अजेंडा त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आजच्या घडीला ही जी निवडणूक आहे ती धनशक्ती विरुद्ध निष्ठावंतांची लढाई आहे. या ठिकाणी समोरून जे काही उमेदवार आहेत ते धनदांडगे आहेत, खूप लक्ष्मीचा या ठिकाणी वाटप होणार आहे. पण ऐरोली विधानसभेच्या जनतेनं ठामलेलं आहे की आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडी आणि निष्ठावंतांना या ठिकाणी निवडून देणार. प्रत्येक 5 वर्षांनी निवडणुका आल्या की पक्ष चेंज करायचा आणि मग लोकांना वेठीस धरायचा.
तो मला बघतोय का? तो मला बघतोय
तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक या ठिकाणी मला जर उमेदवारी मिळायची तर आम्ही निष्ठावंत म्हणून या ठिकाणी उमेदवारी दिल्यामुळे जनतेला जे काय ह्या 2 महिन्यामध्ये 1 महिन्यामध्ये काय जे घडलं ते आवडलेले नसल्या कारणानं मला या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी माझा विजय होणार.
बघ ना.
आणि आमचा जो अजेंडा आहे खूप सगळ्यांनी मिळून अजेंडा तयार केलेला, मग तो पर्यावरणाच्या माध्यमातून असतील, आमच्या नवी मुंबईला या ठिकाणी जे बाहेरून येणारे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी त्या ठिकाणी बरीचशी कामं करायची आहेत. त्या ठिकाणी आम्हाला जो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होतो तो पाम बीचपासून तर ऐरोली दिघापर्यंत कोस्टल रोड त्या ठिकाणी बनवायचा आहे. त्याचबरोबर आम्हाला जो विक्रोळी तो घनसोली महापा जो आहे त्या ठिकाणी नवीन ब्रिज त्या ठिकाणी तयार करायचा आहे. त्याचबरोबर या सगळ्या सुविधा देताना मी मगाशी म्हटलं त्या ठिकाणी आता एका धरणावर डिपेंड राहून नवी मुंबईची पाण्याची प्यास भागणार नाही आहे. त्या ठिकाणी नवीन धरण त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आम्हाला या ठिकाणी या सगळ्या सुविधा देत असताना स्कूल आता काही सुरू आहेत, इंग्लिश मीडियम सुरू करायचे आहेत, CBSE board सुरू करायचे आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून आपल्याला कॉलेजेस सुरू करायचे आहेत. आमच्या झोपडपट्टी विभागाला त्या ठिकाणी नागरिकांना, महिला भगिनींना जर डिलिव्हरी जर असेल, आणखी काय जर आजार असेल तर शहरामध्ये यावं लागतं. तर एक झोपडपट्टी विभागासाठी त्या ठिकाणी सुसज्ज असं आम्हाला त्या ठिकाणी हॉस्पिटल बनवायचं आहे. आणि ह्या सगळ्या सुविधा देत असताना पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आम्ही सर्वांनी ठरवलेलं की दरवर्षी जवळजवळ कमीत कमी 30,000 त्या ठिकाणी दरवर्षी झाडं त्या ठिकाणी लावायचा त्या ठिकाणी उद्देश ठेवलेला आहे. अशा सर्व उद्दिष्ट ठेवताना नवी मुंबईच्या जनतेलाच बरोबर या नवी मुंबईमध्ये येणारा, बाहेरून येणारा नागरिक त्यांना चांगल्या प्रकारे या ठिकाणी सगळ्या सुविधा देण्याचा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचं या ठिकाणी आम्ही फायनल केलेलं आहे. तर फक्त आता जनता 20 तारखेची वाट बघते आहे आणि त्या 20 तारखेला नक्कीच मशाल त्या ठिकाणी लोक मशालीचा बटन दाबून त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून एम.के. मढवीला निवडून येतील. बंडखोरी झाली आहे आणि आमच्या महाविकास आघाडीमध्ये कुठेही बंडखोरी नाही, आम्ही सगळे एकत्र येऊन काम करतो. आणि आपण जर लोकसभेचं कॅल्क्युलेशन जर पाहिलं तर जी महायुतीमध्ये जो काय वोटिंग होता त्या वोटिंगमध्ये आम्ही ऐरोली विधानसभेमध्ये फक्त 9,000 वोटिंग पाठीमागे होतो आणि आता महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी झाल्यामध्ये मुळे तो मतदान त्यांचा डिवाइड होऊन आणि आमचा मतदान जो आहे तो तसाचा तसाच राहून त्या ठिकाणी या ठिकाणी महाविकास आघाडीचा त्याचा नक्कीच फायदा होईल.
देखील मी या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की वर्षभरापासून मी देखील आमदारकीच्या दृष्टीने जे आहे काहीतरी कर नवी मुंबई तर ही लोकचळवळ जे आहे नवी मुंबईतील विविध भागांमध्ये जे आहे चौकसभा घेत होतो, लोकांच्या समस्या जाणून घेत होतो. आणि अशातच एक महाविकास आघाडीचा घटक म्हणून माझी देखील एक इच्छा होती की कुठेतरी आमदारकीच्या या ठिकाणी मला संधी द्यावी, परंतु मला त्या ठिकाणी नंतर माझी समजूत देखील पक्षाने आता काढलेली आहे. माझी नाराजगी ही माझ्या पक्षासोबत होती, मी त्यांना ती कळवली देखील आणि नानाभाऊ पटोले यांनी माझी जी आहे समजूत देखील काढलेली आहे. आणि डे वनपासून ज्यावेळेसपासून एम.के. मढवी साहेबांना जे आहे तिकीट डिक्लेअर झालं होतं त्या दिवशीपासून जे आहे मी जरी नसलो तरी आमचे काँग्रेस पक्षाचे प्रत्येक कार्यकर्ता जो आहे एम.के. मढवी साहेबांच्या प्रचारामध्ये होता. आणि यापुढे जे आहे म्हणजे आपण बघाल की काल देखील एक रॅली खूप मोठी झाली होती, त्यामध्ये देखील सहभागी झालो होतो. आणि याआधीही मी माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे की माझी जी निष्ठा आहे काँग्रेस पक्षाची आहे आणि माझी जी निष्ठा आहे ती महाविकास आघाडीची आहे. आणि एकंदरीत पूर्ण महाराष्ट्राचा जर आपण माहोल बघाल की महाविकास आघाडीचा एक चांगलं पोषक वातावरण आहे आणि निश्चितपणे जो आहे महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री बसेल असा विश्वास मला आहे, असा विश्वास मला नानाभाऊ पटोलेंनी दिला आहे. आणि म्हणूनच जे आहे आम्ही सगळे एक संघाने जे आहे आता कामाला लागलेलो आहे आणि निश्चितपणे आपल्याला 23 तारखेला दिसेल की एम.के. मढवी साहेब जे आहेत ते मोठ्या मताधिक्याने जे आहे ते निवडून आलेले दिसतील.
तो काम करताना मी पाहिलं, आमची जी मतं आहेत ते डिवाइड होते आणि भाजपचा फायदा होतो. हे पाहिल्यानंतर मी या 20 तारखेला आमची बैठक होती, त्या बैठकीमध्ये मी रिपब्लिकन सेनेचा राजीनामा दिलेला आहे आणि मी ऑल इंडिया उलमा बोर्डचा महाराष्ट्राचा जॉईंट सेक्रेटरी आहे. पूर्ण महाराष्ट्रभर ऑल इंडिया उलमा बोर्डने महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. पूर्ण नानाभाऊ पटोळे असतील, शरदचंद्रजी पवार असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, यांचे आम्हाला पत्र आलेले आहे ऑल इंडिया उलमा बोर्डला की बुवा आम्ही जर सत्तेत असो तरी तुमचे कामं करू आणि विरोधकांमध्ये असलो तरी सुद्धा आम्ही तुमची कामं करू, तुमच्या मागण्याला आम्ही हृदयातून आवाज उठवू. या दृष्टिकोनातून पूर्ण महाराष्ट्रभर all India Ulama board Maharashtra joint secretary म्हणून मी काम करतोय आणि आमचे अध्यक्ष मौलवी उस्मान रहमान शेख आहेत, त्यांचा आदेश आल्या कारणामुळं मी या ठिकाणी काल आमची मढवी साहेबांची चांगली भेट झाली आणि आम्ही या ठिकाणी या पद्धतीने आमच्या मुस्लिम समाजामध्ये आम्ही काम करतोय. कारण महायुती मुस्लिम समाजाला टार्गेट करत आहे, जातीवाद करत आहे, आमच्या मस्जिदीच्या भोंग्याचा प्रश्न करत आहे, आमच्या मस्जिदीसमोर चालीसा बोलण्याचं काम करत आहे. तर ह्या लोकांना कुठेतरी पटत नाही. हा भारत देश हा संविधानिक देश आहे, लोकशाहीचा देश आहे. त्या भारतामध्ये पूर्वेपासून ते पश्चिमेपर्यंत आणि दक्षिणेपर्यंत उत्तरेपर्यंत सर्वांचा हक्क आहे आणि ही संविधानामध्ये अधिकार दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्या पद्धतीने आम्ही महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि मी महाविकास आघाडीचं आम्ही काम करत आहोत.
अरे थांबा, दुखला हात माझा. हा ठीक, ठेव सर.
महाविकास आघाडीने जो कोण उमेदवार दिलेला आहे आम्ही त्या उमेदवाराला बघत नाही, आम्ही फक्त त्या महाविकास आघाडीच्या पक्षाला बघतोय. कारण उमेदवाराला बघून आम्ही काम करत नाही, आम्ही फक्त महाविकास आघाडीला बघून आमचा मुस्लिम समाजाचा मत, दलित समाजाचा मत, ओबीसीचा मत हा आम्ही महाविकास आघाडीकडे कसं येईल हा प्रयत्न आम्ही करत आहोत.
Thank you.